वेगवान, सुरक्षित, आरामदायी प्रवासासाठी वंदे भारत ट्रेन आता नांदेडहून धावणार मुंबईकडे. मराठवाडा विभागातील रेल्वे प्रवासात मोठा बदल घडवणारी वंदे भारत एक्सप्रेस आता हुजूर साहिब नांदेडपर्यंत धावणार आहे. आत्तापर्यंत ही गाडी जालना ते मुंबई दरम्यान चालत होती, पण आता ती प्रथमच नांदेडहून सुरू होणार आहे. ही गाडी पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवलेली असून आधुनिक सुविधा आणि आकर्षक रचना यात उपलब्ध आहेत. या मार्गावरील सर्वात वेगवान गाडी असून इतर गाड्यांच्या तुलनेत कमी वेळेत प्रवास पूर्ण करणारी ही वंदे भारत गाडी आहे. गाडीमध्ये 20 AC डबे असून 1440 प्रवासी बसण्याची व्यवस्था वंदे भारतमध्ये करण्यात आली आहे. नांदेड ते मुंबई हा प्रवास अत्यंत कमी वेळेत, वेगवान, सुरक्षित आणि आरामदायी करण्याकरिता नांदेडकरांसाठी मिळालेली ही मोठी भेट मानली जात आहे. आपण पहा HRD news channel, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नांदेड - मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला. या रेल्वे गाडीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, प्रधान मुख्य परिचालन अधिकारी श्याम सुंदर गुप्ता, मुख्य प्रशासकीय अधिकारी अविनाश कुमार पांडे, विभागीय प्रबंधक हिरेश मीना आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय रेल्वे कात टाकत आहे. प्रगत देशासारखे आरामदायक सुविधा असलेली भारतात निर्मित वंदे भारत रेल्वे ही त्यांचेच प्रतीक आहे. मुंबई ते नांदेड हे 610 किलोमीटर अंतर अवघ्या 9 ते 9.5 तासात पूर्ण होणार. पूर्वी जालनापर्यंत धावणारी वंदे भारत आता हुजूर साहेब नांदेडपर्यंत जात आहे. या रेल्वे गाडीची क्षमता 500वरून 1440पर्यंत वाढवण्यात आली असून या गाडीमध्ये आता एकंदरीत 20 वातानुकूलित डबे तयार करण्यात आले आहेत. नांदेड हे शीख धर्मियांचे महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांना, प्रवाशांना वेगवान व आरामदायी प्रवासाची अनुभूती वंदे भारत एक्सप्रेसच्या माध्यमातून होणार आहे.
वंदे भारत एक्सप्रेसच्या सुखकर, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी मराठवाड्यातील जनतेचे अभिनंदनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
आपण वंदे भारत ट्रेनमध्ये आहोत. आपण पाहू शकता कशा पद्धतीची आसन व्यवस्था आहे. अत्यंत सुसज्ज अशी आसन व्यवस्था आहे. आपण कम्फर्ट बसू शकता आणि आरामामध्ये मुंबईला जाण्यासाठी ही वंदे भारत ट्रेन चालू झालेली आहे. अत्यंत सुसज्ज अशी आसन व्यवस्था केलेली आहे आणि या आसन व्यवस्थेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या.
थोडा साईड होना.